आपल्या तालुक्यामध्ये ताईंनी चोवीस वर्षामध्ये पाहिजे तशी कामं केली, परंतु आता या वेळेला शंभर टक्के जुन्नरची विधानसभा ताईंनी जिंकली पाहिजे. तालुक्यामध्ये चोवीस वर्षामध्ये ताईंनी अतिशय उत्कृष्ट कार्य केलेले आहे. कोणी आमदार जरी झाला तर त्यांना लाजवेल अशी कामं ताईंनी केलेली आहे, हे प्रत्येक कार्यकर्त्याला माहिती आहे. पण मला एक ज्वलंत उदाहरण ताईंचं आता वीस दिवसापूर्वीच सांगायचंय. आम्ही कमीत कमी तेराशे ते चौदाशे वारकरी दररोज पायाने चालणारे, अठरा आणि सत्तावीस किलोमीटर डेली प्रवास असतो आमचा डेली. तर ताईंना मी एक रिक्वेस्ट केली, ताई आम्हाला चैतन्य महाराज दिंडी सोहळ्याच्या वतीने महाराष्ट्र शासनाचे पाण्याचे दोन टँकर पाहिजे आणि शौचालय पाहिजे. तर मी चैतन्य महाराज दिंडी सोहळ्याचं पत्र घेतलं आणि ताईकडं रेस्ट हाऊसला गेलो. तिथं नाना होते, गाजळे होते आणि सर्व मंडळी तिथं गेलो. माझ्या गावचे वीस बावीस लोक आम्ही मिटिंग संपल्याच्या नंतर तिथं गेलो. गेल्याच्या नंतर ते पत्रक ताईंना दिलं. दिल्याच्या नंतर ताई, आम्ही रविवारची मिटिंग होती, सोमवारी गेलो आणि ताईंनी ते तिकडे स्टँडिंगच्या मिटिंग मध्ये वगैरे दिलं आणि आम्हाला पाण्याचे टँकर उपलब्ध झाले. फिरतं शौचालय आमच्या दिंडीमध्ये दहा स्त्रियांसाठी आणि दहा पुरुषांसाठी. पहा, मला सोशल मीडियाला जाता येत नाही किंवा व्हॉट्सअपला जाता येत नाही, काय नाही. माझं एकच कार्य त्या दिंडीमध्ये होतं, नामस्मरण चालू आणि पंधरा वीस लोक घ्यायची आणि ताईंचा प्रसार करायचा. कसा? कामाच्या बद्दल. हे शौचालय ना महिलांना म्हणायचा, ही शौचालय तुमच्यासाठी माझ्या ताईने दिल्या, लक्षात घ्या. पुरुषांना म्हणायचा, ही शौचालय ना ताईंच्या माध्यमातून मिळाल्या, नाहीतर आपल्याला पंढरपूर पर्यंत हे मिळालं नसतं. त्या शौचालयामध्ये प्रत्येक स्त्री जाणं, पुरुष जाणं, एवढा गणगौरव ताईंचा त्या कार्यक्रमामध्ये लोकांनी केला. परंतु जी काय बॉडी होती ना, त्या बॉडीने थोडस हे आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध केलं, हे आमच्यासाठी उपलब्ध केलं, आम्ही पळालो, आम्ही केलं, पण करणारी व्यक्ती दुसरी असती, हे लोकांना कळत नाही, फक्त ते तोंडाने बोलतात. परंतु मला एकच कार्यकर्त्यांना सांगायचंय, आपल्या तालुक्यामध्ये ताईंनी चोवीस वर्षामध्ये पाहिजे तशी कामं केल्या. फक्त तुम्ही प्रत्येक माणसापर्यंत जा आणि सांगा ताईंनी अशी अशी कामं केल्या. आता माझ्या गावात आहे ना कमीत कमी पाच कोटीची कामं ताईंनी केलेली आहेत. काय आता आम्ही उद्घाटनाला गेलो होतो, सतरा ते अठरा कोटी रुपयांची कामं वडज, पारुंडा आणि ताईंच्या गावात स्वतः आणल्या त्यांनी. आम्ही गेलो, परंतु तिथल्या सर्व लोकांनी ताई काय करते, कसं करते हे प्रत्येकाला सांगितलं पाहिजे. परंतु आपण काय करतो, तोंडाने कोणाला बोलत नाही आणि त्या लोकांपर्यंत पोहोचत नाही. म्हणून आपण तीन वेळा ताईंनी मार खायला येईल ध्यानात ठेवा. परंतु आता या वेळेला शंभर टक्के जुन्नरची विधानसभा ताईंनी जिंकली पाहिजे असं कार्यकर्त्यांनी एक दिलानी एक मनानी राहून ताईंसाठी कार्य करायचंय. की आपल्या तालुक्यामध्ये दोन संत आहेत, आता काही तरुण पिढी आहे त्यांना माहित नसेल, कोंडाजी बाबा हे ताईंचे सासरचे आणि बाबा साधू बाबा वाईकर हे ताईंच्या माहेरचे. त्या मीटिंग मध्ये असं ठरलं की काय नाही, फक्त एकच कोंडाजी बाबांचा पुतळा बसवायचा. परंतु तिथं हे आमच्या कानावर आलं की बा महाराष्ट्र, पुणे जिल्हा आणि जुन्नर तालुका या दोन्ही तालुक्यांचे हे संत श्रेष्ठ आहेत, यांनी दिशा दाखवली आपल्या तालुक्याला, जिल्ह्याला. परंतु तो विषय त्यांनी फेल केला होता. परंतु हा विषय ताईंच्या कानावरती मी घातल्याच्या नंतर तो शंभर टक्के ताईंनी मार्गी लावला आणि नंतर सांगितलं का आता मात्र जागा पुरते. म्हणजे ताईंनी ज्या वेळेला त्यांचं काम पोचलं त्यावेळेला तो प्रोग्राम शंभर टक्के ठरला. आणि ताईंमुळं आज त्या मठामध्ये कुठं पंढरपूरला दोन्ही संत त्या ठिकाणी बसणार आहे, एवढं ताईंनी मोठं भरीव काम केलेलं आहे. म्हणून मी ताईंचा शंभर टक्के आभार मानतो आणि ताईंनी या वेळेला शंभर टक्के आमदार होणार म्हणजे होणार.